नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता खूप इंटरेस्टिंग वळण येणार आहे. आता आपल्याला बघायला मिळणार आहे की माधवी ते हॉस्पिटलमध्ये असतात आणि त्या कोमात गेलेल्या असतात. आता सागर इथे मुक्ताची समजूत घालत असतो, त्यावर मुक्ताचा खूप संताप होतो आणि ती म्हणते, मला काहीच माहीत नाही सागर, माझ्या आईची अशी अवस्था ज्या कोणी केली आहे ना त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आता हे सगळं ऐकल्यावर सागर म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी शोधून काढेल की आईंची ही अवस्था कोणी केली आहे. आता त्यानंतर इकडे दुसरीकडे आपल्याला बघायला मिळेल की आदित्य आणि सावनी ते सागर समोर असतात आणि आदित्य आणि सागर एकमेकाशी बोलत असतात. तेव्हाच आदित्य सागरला सांगतो की पप्पा, माधवी आंटींची अशी अवस्था आहे ना माझ्यामुळे झाली आहे. आता हे ऐकल्यावर सागर म्हणतो म्हणजे काय, तर लगेच आदित्य सांगतो की माझ्यामुळेच त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. आता हे ऐकल्यावरती सागरला काय करू आणि काय नाही काहीच समजत नाही. आता या सगळ्या परिस्थितीतून माधवी बाहेर येईल आणि पुढे काय होईल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत येते तुमच्या भेटीला. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.